संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेक लोकांच्या तक्रारी होत्या. या तक्रारी 26 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंतच्या या तक्रारी होत्या. या तक्रारीमध्ये दोन तीन महत्त्वाचे विषय होते. पहिला विषय होता की पूर्ण मंदिराच्या यात्रेच्या काळामध्ये आपल्या टेंटच्या विषय होता. त्याच्या संदर्भात मंदिर समितीच्या व्यवस्थापकांनी काही रुपये घेतलेत अशा काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या. तर त्यासाठी आज मंदिरे समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेले आहे व त्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे. ती समिती येत्या 8 दिवसात सगळा अहवाल देईल. दुसरा एक गोशाळेचा विषय आहे. गोशाळेमध्ये एक वासरू निधन झालेलं आहे. तर त्यासाठी त्याच्यावर सुद्धा जे कोणी दोषी असतील त्याच्यावर ही कारवाई करण्यात येणार आहे. आणि काही बातम्या मंदिरे समितीत अशा प्रसिद्ध झालेल्या आहेत पेपरमध्ये की काही ज्याच्यात मंदिरे समितीचे कर्मचारी आहेत, अमुक आहेत, जर त्यांचा आम्ही व्यवस्थित जर अर्ज वगैरे घेऊ, त्याच्यात जर कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.